एस टी आरक्षणाच्या मागणीसाठी आज नांदेडमध्ये बंजारा समाजाचा महाएल्गार मोर्चा. नांदेडमध्ये बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटियरनुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमाती एस टी ब प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी बंजारा समाजाचा महाएल्गार महामोर्चा आज नांदेडमध्ये धडकला होता. महत्त्वाकांक्षी मोर्चात मराठवाड्यासोबतच विदर्भ, तेलंगणा, आंध्र प्रदेश राज्यातून लाखोच्या संख्येने बंजारा बांधव सहभागी झाले होते. मोर्चाचा मार्ग व स्वरूप. सुरुवात सकाळी अकरा वाजता बाजार समिती नवा मोंढा मैदान येथून मोर्चाला सुरुवात झाली. अण्णाभाऊ साठे चौक, हिंगोली गेट, उड्डाणपूल, चिखलवाडी कॉर्नर आणि महात्मा गांधी पुतळ्यामागे हा मोर्चा. सहाय्यक जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं होतं. विशेष म्हणजे पारंपरिक वेशभूषेतील हजारो महिला या मोर्चात सहभागी होत्या. युवती आघाडी आणि बंजारा स्टुडंट असोसिएशन मोर्चाची धुरा सांभाळतील. प्रेरणागीत दिल्लीचे रोहिणी बानोत आडे आणि संजीव कुमार हे प्रेरणागीत आणि पारंपरिक बंजारा गीत सादर केले होते. सर्व बंजारा बांधवांनी आरक्षण मिळेपर्यंत आरक्षण स्वस्थ बसणार नाही. यावेळी एल्गार पुकारला आहे की जोपर्यंत राज्य सरकार हैदराबाद गॅझेटियरनुसार एस टी अनुसूचित जमाती प्रवर्ग ब बंजारा समाजाला आरक्षण देणार नाही, तोपर्यंत बंजारा समाज स्वस्थ बसणार नाही. Maharashtra Police News साठी प्रतिनिधी फिरोज सय्यद.
तुम्ही जर तुमच्या आमदाराला
कसं लकडा कन मोठे माई
वापरण्याचं सांगत असाल तर तुम्हाला
माई लाईन ते आले काही
इथे बरेच मंडळी मागे आहेत, सारखं काम काम करतायत.
आम्ही एवढी घरी जाऊ.
धन्यवाद आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
हॅलो.
अरे असे कसे देत नाही, असे कसे देत नाही. कोण बंजारा जागा हो.